नमस्कार मंडळी, एखादा तळणीचा पदार्थ बनवायचा असेल तर आपल्याला टेन्शन असतं की तो पदार्थ तेलकट होतो का. तर आज आपण Archana's Kitchenमध्ये बनवणार आहोत मस्त कुरकुरीत आणि कमी तेलकट असे डाळवडे. तर हे डाळवडे अजिबात तेलकट होत नाहीत, तेल शोषून घेत नाहीत, चवीला अप्रतिम लागतात. जसं आपण बाहेरनं विकत आणतो ना, अगदी तशीच टेस्ट याला येते आणि कुरकुरीतही छान होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर डाळ आपल्याला छान स्वच्छ निवडून घ्यायची आणि त्यानंतर ना दोन ते तीन पाण्याने छान चोळून धुवून घ्यायची आहे आणि एक साधारणपणे सात ते आठ तास आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. तर डाळीमध्ये एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात डाळ टाकून भरपूर पाणी टाकून हे आपल्याला सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. तर डाळ भिजल्यानंतर ना इथे मी ती व्यवस्थित अर्धा तासासाठी अशीच चाळणीवर निथळत ठेवली होती. पाणी यातलं संपूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे, अजिबात पाण्याचा अंश नको आहे. जर का यात पाणी असेल तर वडे जे आहेत ना त्याचं मिश्रण पातळ होतं आणि वडे तेलकट होतात. त्यामुळे आपल्याला पाणी न टाकता वाटायचं आहे आणि पा बराच वेळ आपल्याला डाळ जी आहे ना ती चाळणीवर निथळत ठेवायची आहे. तर आता वाटण्यासाठी मी मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये डाळ काढून घेतली आणि सोबतच त्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण टाकलेलं आहे आणि मस्त रवाळ अशी ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर थोडे थोडेसे डाळीचे मोठे कण असतील ना तरी देखील चालू शकतं. आता दुसरी पण बॅच मी याच पद्धतीने आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकून वाटून घेते. मस्त ओबडधोबड अशी आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर सर्व डाळ मी इथे वाटून घेतलेली आहे. वाटताना आपल्याला अजिबात पाण्याचा थेंबही वापरायचा नाही आहे. पाणी न घालता हे छान वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, दोन छोटे चमचे जिरं टाकायचं. तर जिऱ्यामुळे खूप छान खमंगपणा येतो वड्यांना. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता जर हे मिश्रण पातळ झालं ना तर जास्त तेल शोषून घेतं. ज्यावेळेस आपण वडे तळतो तर तेल जास्त शोषून घेतात आणि वडे तेलकट होतात. त्यामुळे आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. मिश्रण जे आहे ना ते घट्ट करायचं आहे. इथे एक ते दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. सोबतच इथे मी कढीपत्ता, काही कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे सर्व टाकायचं आहे आपल्याला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बाकीचे काहीही मसाले लागत नाही आणि खूप कमी मसाल्यात आणि खूप कमी पदार्थात हे वड हे वडे अतिशय चविष्ट होतात. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं. मिक्स करताना दाबून प्रेस करून मिक्स करायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जर तुम्ही खूप दाबून घट्ट असं त्याला मळलं पीठ मळल्यासारखं तर काय होतं, मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यामुळे ही चूक करायची नाही आहे. तर वडा थापण्यासाठी हात थोडासा ओला करायचा आहे आणि व्यवस्थित वडा थापून घ्यायचा आहे. तळहाताच्या मध्ये वडा थापायचा जेणेकरून मधला भाग थोडासा जाड आणि बाजूचा भाग चपटा असा आपल्याला करून घ्यायचा आहे.
तर वडे याच पद्धतीने मी थापून घेणार आहे आणि आता आपण हा वडा तळून घेऊयात. तर तळ वडे वडे तळण्यासाठी तेल जे आहे ते खूप गरमही नको आहे आणि खूप कमी गरमही नको आहे. जर तुम्ही कमी गरम थोडंसं कमी गरम तेल असेल त्यामध्ये वडा सोडलात तर वडा हा व्यवस्थित तळला जाणार नाही आणि खूप जास्त तेल शोषून घेईल. आणि जर खूप जास्त कडक गरम तेलामध्ये वडा जर सोडलात तर वरनं लगेचच रंग येईल आणि आतनं वडे कच्चे राहतील. आणि वडा टाकल्यानंतर ना साधारण एक तीन ते चार मिनटं वडे पलटायचे नाही आहेत, त्याच्यानंतर ना वडे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. तर अजून दोन वडे मी सोडून घेतलेले आहेत यामध्ये, कारण बरीच जागा पण होती कढईमध्ये. आणि हां, तेल आपण जेवढं घेतोय ना, म्हणजे एका कढईमध्ये जेवढे वडे मावतील ना तेवढेच सोडायचे आहेत. जर खूप जास्त गर्दी केली ना तर व्यव व्यवस्थित वडे तळले जात नाहीत आणि सारखं सारखं वडे अलटीपलटी करायचे नाहीत, त्यामुळे पण वडा जो आहे ना तो तेलकट होऊ शकतो. त्यामुळे अगदी व्यवस्थित सुरेख असा रंग येईपर्यंत वडा ना आपल्याला छान असा मीडियम गॅसवर आहे ना तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोही नको आहे आणि खूप फास्टही ठेवायची नाही आहे. तर मीडियम फ्लेमवर हे वडे आपल्याला कमीत कमी एक आठ ते नऊ मिनिटांसाठी छान असे तळून घ्यायचे आहेत. सुरेख रंग आलेला आहे, कुरकुरीत झालेले आहेत हे वडे, खूप छान लागतात. तर हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा काहीतरी वेगळं म्हणून नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणाला, दुपारच्या जेवणाला किंवा मध्ये स्नॅक्स म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता, जे खूप छान लागतात. सांगितलेल्या टीप्स फॉलो करा आणि मस्त कुरकुरीत असे हे डाळवडे बनवा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.